नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ITC प्रतिनिधी सूरज महाजन. आज आपण टरबूजच्या क्षेत्र पाहण्यासाठी आलेलो आहोत शेतामध्ये. तर आपण माझ्यासमोर पाहू शकतात की ही टरबूज लागवड करण्यात आलेली आहे आणि टरबूज लागवड करण्यासाठी यांनी बेड बनवून घेतली ट्रॅक्टरच्या साहाय्याने आणि ते बेड बनवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये फर्टिलायझरच्या डोसेस टाकण्यात आली आहे आणि त्याच्यावर मल्चिंग पेपरचा वापर करण्यात आलेला आहे. तर मल्चिंग पेपरचा वापर करण्याचा फायदा असा असतो की याच्यामध्ये तण विरहित राहतं, तण उगवत नाही व पाण्याची पुरेपूर बचत होत असते व दिलेले सर्व पाणी हे स्टोअर होत असते, ज्याच्यामुळे पिकांना योग्य पद्धतीने पाण्याचे नियोजन होत असते व निचरा होत असते. त्यामुळे मल्चिंग पेपरचा वापर जास्त प्रमाणात केला जात असतो. टरबूज हे नाजूक वेलवर्गीय पीक असल्यामुळे त्याला तणविरहित ठेवणं फार गरजेचे असतं. तर बघू शकता, त्याच्यासाठी यांनी मल्चिंग पेपरचा वापर केला आहे आणि ह्या मल्चिंग पेपरला त्यांनी साधारण हे छिद्र पाडण्यात आलेले आहेत. हे बघू शकता आपण हे छिद्र आणि या छिद्रामध्ये त्यांनी बियाणेची टोचन केलेली आहे आणि त्याच्या खालीमध्येच इथं ही ठिबकची नळी त्याच्यामध्ये टाकण्यात आलेली आहे आणि आतूनच पाणी त्याच्यात येतं. त्यामुळे उष्णतेच्या किंवा उन्हाळ्यामध्ये पाण्याची जास्त आवश्यकता लागत नाही व बाष्पीभवन पाण्याची होत नसते. त्यामुळे मल्चिंग पेपरचा हा फार मोठा बेनिफिट आहे आणि ही टरबूज लागवड करण्यात आलेली आहे. तर साधारण अजून 5-6 दिवसानंतर इथं टरबूजचे अंकुर फुटायला सुरुवात होणार आहे बियाण्याला. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ITCMAARSला सबस्क्राईब करा. धन्यवाद.